या मोर्चाचे प्रमुख मार्गदर्शक, शिवसेना पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे आणि धारावीच्या न्याय हक्काच्या लढ्यासाठी या ठिकाणी आमच्या बरोबर शिवसेनेचे सगळे आमदार, खासदार, विरोधी पक्षनेते, काँग्रेसच्या अध्यक्षा मुंबईच्या आणि धारावीच्या स्थानिक आमदार वर्षाताई गायकवाड आणि या ठिकाणी जमलेले धारावीकर तसेच धारावीकरांच्या न्याय हक्कासाठी साथ देण्याकरिता आलेले या ठिकाणी सर्व मुंबईकर जागृत जनता, आज या ठिकाणी आम्ही हा भव्य मोर्चा घेऊन आलेलो आहोत. पण त्यापूर्वी ज्यावेळी आम्ही या मोर्चाचं काम सुरू केलं आणि उद्धव साहेबांनी जेव्हा साथ दिल्याची घोषणा केली, लगेच या सरकारमध्ये असलेले देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की 2018 मध्ये ज्यावेळी उद्धव साहेबांच्या कार्यकाळातच या योजनेकरिताचा GR काढला गेला आणि सगळी प्रक्रिया राबवली गेली. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की 2018 मध्ये उद्धव साहेब नव्हे तर त्यावेळी देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याच काळामध्ये तो GR काढला गेला. या उलट उद्धव साहेबांचा कार्यकाळ जेव्हा झाला तेव्हा त्यांनी त्या GR मध्ये असलेल्या काही ज्या खोट आहे ती बघून त्या GR सहित संपूर्ण निविदा प्रक्रिया जी आहे ती रद्द केली. आपल्याला माहीत असेल की आता या ठिकाणी जेव्हा शिंदे फडणवीसाचं सरकार आलं, सरकार आल्याबरोबर पहिलं काम जर त्यांनी कोणतं केलं असेल तर 2022 ला नवा GR आणला आणि 2018चा जो जुना GR आहे तो पुनर्जीवित केला. नव्या GR मध्ये पूर्वीच्या GR मध्ये ज्या सवलती दिल्या होत्या त्या सवलतींच्या अधिकच्या सवलती देण्याचं काम या नवीन शासन निर्णयानं केलं आणि त्यानंतर अशा प्रकारे त्यांनी निविदा प्रक्रिया राबवली की मागच्या 2018च्या वेळी जो विकासक त्यावेळी यशस्वी ठरला होता बोलीमध्ये, तो यावेळी कम्पीट करू शकणार नाही, तो अटीशर्तीमध्ये बसणारच नाही. अशा तऱ्हेनं मॅच फिक्सिंग करून त्यांचा लाडका जावई असलेला अदानी जो आहे तो अदानी त्यांनी त्या ठिकाणी आणला. आपण पाहतो की अदानी आणल्याबरोबर रोज एक नवीन GR निघतोय, नोटिफिकेशन निघतंय आणि ते काढत असताना वारंवार अदानीला कसा फायदा होईल, त्याला GST माफी कशी देता येईल, त्याला प्रीमियम मध्ये कशी माफी देता येईल.